जय शिवराय हो बऱ्याच जणांनी नाव ठेवली कमेंटच्या माध्यमातून महाराष्ट्रात पंधरा जुलै पासून पाऊस आपण दाखवलाच आहे आजही ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आपल्या आजूबाजूला ठिकाणी पडलेला आहे काही ठिकाणी विजात चमकतात वगैरे गोष्टी या तीन दिवसामध्ये तुम्हाला तो पाऊस मी पूर्णपणे दाखवणार आहे मराठवाडा असेल विदर्भ असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल जे काही क्लायमेट चेंज होणार आहे त्या कुकळी क्लायमेटची पूर्व कल्पना तुम्हाला चार पाच दिवसापासून सातत्याने देतोय की चौदा आणि पंधरा पासून पावसाला होणार आहे पर्यंत पाऊस ऍक्टिव्ह होईल आणि अठराच्या आणि एकोणीसच्या आसपास पद्धतीने पण नाही दम कमेंट करायला मी आवर्जून सांगतोय हा अंदाज आहे गॅरंटी नाहीये पण ज्यांनी सांगितलं शेवटच्या सा आठवड्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे तोही पाऊस आपण पाहूया किती चांगला पडतोय पण शेवटचा आठवडा लागेच्या अगोदर एकवीस जुलैच्याही अगोदर महाराष्ट्रामध्ये सर्वशामची पद्धत हे तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाहीये कारण की आपण ज्या बेसवरती काम करतोय परीक्षा उभारणी केली आहे चांगल्या चांगल्या शासकीय संस्थेला लाजलेला असे काम केलेलं आहे आणि एकवीस जुलैच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये मग तो बीड असेल लातूर असेल अंबाजोगाई पट्टा असेल कोडा ठाण झालेला सोलापूर असेल धाराशिव असेल किंवा छत्रपती संभाजीनगर ते जालना परभणीचा पट्टा असेल या पट्ट्यामध्ये आजची सोळा जुलै सुद्धा ठिकठिकाणी पाऊस सुरू करणार आहे तीर्थापुरी सर्कलमध्ये भर दुपारपर्यंत पासून पावसाला ऍक्टिव्हिटी झालेली आहे तिथेही तो पाऊस पडलेला आहे जाऊ द्या बारामगडी आता मेन मुद्द्यावरती येऊयात शंकर साबळेसर सा, तुमच्या बरांजा साबळेला रोज पाऊस पडतोय दोन दिवस आळलं आणि तीन दिवस आळला पाऊस कधी येईल काय येईल हे कसं बोलताय तुम्ही तुम्ही पाऊस पडलेला का सांगत नाही च्या माध्यमातून आता एवढे जण पाहतायत त्यांना सांगा तुमच्या भागामध्ये कधी पाऊस नाही पडला म्हणून मला ह्या गोष्टीचा खूप राग येतोय कारण की पाऊस पडून सुद्धा पाऊस न पडणं म्हणजे कधी आहे शंकर साबळेसर तुम्ही सांगा शेतकऱ्यांना पाऊस Uh, किती पडलाय म्हणून ज्यांना नाही पडला त्यांच्या कमेंट फक्त घेणार आहे ठीक आहे सोनपेठ वगैरे भागामध्ये सुद्धा आज मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होणार आहे त्यानंतर आज बघितलंय आपण की हाताडी मासेगावच्या काही भागामध्ये लाळगाव परिसरामध्ये देखील पिंडवणी पावसाची नोंद झाली आहे काही ठिकाणी तो अजूनही जोराने पडणार आहे याच्यामध्ये घबरत नाहीये पण आज संध्याकाळी कुठे कुठे सोळा तारखेचा पाऊस असेल हे देखील पाहून घेऊया आणि उद्या कुठे कुठे पडणारे देखील पाहून घेऊया आज छत्रपती संभाजीनगरच्या काही जवळपास सर्व तालुक्यामध्ये बऱ्याचशा गावांना रिमझिम ते चांगल्या पद्धतीचा पाऊस मध्यरात्री पडणार आहे माजलगाव पट्ट्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचे आगमन होणार आहे गेवराईच्या पूर्व भागातल्या सर्व भागांना जोरदार पावसाचं आगमन होणार आहे तीर्थापूरच्या उत्तरेकडील आणि पश्चिमेकडील भागांना काही ठिकाणी मुसळधार तर जोरदार पावसाचा रडार बनलेला आहे त्यानंतर मध्यरात्रीपर्यंत अनेक बीडचे उत्तरेकडील भाग दक्षिणेकडील भाग तो घेणार आहे त्यानंतर पाथर्डी परिसर जो असेल पैठण परिसर असेल या भागात रात्रीच्या वेळेला कोणत्याही क्षणी आज सोळा जुलैच्या मध्यरात्री किंवा पहाटे पर्यंत सतरा जुलैच्या हा पाऊस इथे ऍक्टिव्ह होणार आहे गंगापूर पैठणच्या बहुतांश भागात आज देखील पाऊस होईल आज संध्याकाळची गोष्ट सांगते आणि उद्याचीही कंडिशन सांगते समजून घ्या त्यानंतर अहिल्या नगर परिसराचा उत्तर दक्षिण भाग आज बऱ्यापैकी घेईल मध्यरात्रीसाठी गरमीची लेवल देखील बऱ्याचशा भागांमध्ये पोषक आहे आज आपण बीडची हिम्युनिटी चेक केली किंवा नांदेड घनसावंगी अहिल्या नगरची हिम्युनिटी चेक जर केली गरमीची लेवल बऱ्याच ठिकाणी ही मृत्यूची लेवल जी आहे ते ऐंशी पार झाले दोन चार ढग दिवस मावता दिसले त्याचा आकार जवळपास दहा ते बारा ढगांमध्ये होतोय म्हणजे ही मल्टीपल कनेक्शन आणि ऐंशी मायक्रॉन बाष्पग्रांची जी काही जाडी आहे त्यामुळे पाण्याचा थेंब देखील बहुतांश लागामध्ये जोरदार पडतोय तर एकंदरीत पाहिलंय ज्या सत्तर टक्क्याच्या व्याप्तीबद्दल आपण बोलतोय तर महाराष्ट्रात सत्तर नव्हे तर नव्वद टक्क्याची व्याप्ती आपल्याला दाखवायची आहे ती ही एकवीस जुलैच्या आतमध्ये तर मित्रांनो ह्या तीन दिवसामध्ये एकोणीस जुलैपर्यंत लातूर नांदेड परभणी बीड जिल्हा सुटले तर दहा ते पंधरा टक्के भाग सुटतील अन्यथा बऱ्याचशा भागांना पिकांना जीवदान देणारी कंडिशन आहे आणि जो काही शेवटचा आठवडा म्हणजे बावीस जुलैच्या नंतर पाऊस पडणार आहे त्यापेक्षाही अगोदर एकवीस तारखेच्याही अगोदर ह्या तीन दिवसामध्ये बराचसा पाऊस पडणार आहे ह्या रायपूर भागाची आता कमी म्हणाले की आम्हाला पिंडवणी पाऊस झाला म्हणून त्यामुळे सगळ्या की पिंडवणी पाऊस झाला असेल तरी सांगत चला आणि किती चांगला पडला हे देखील सांगत चला पण पाऊस पडल्यानंतर सगळे शेतकरी गायब होतात आणि ज्यांना नाही पडत ते तोमने मारत आहेत हे कंडिशन आहे पण तुम्ही मी अजूनही सांगतो तुम्हाला ज्या मॉडेल बेसवरती मी काम करतोय ज्या गरमीच्या आणि त्या पाण्याच्या बनणाऱ्या थेमाची जी काही डायरेक्शन आपण सांगतो आहे त्या पद्धतीनं महाराष्ट्रातला क्लायमेट बावीस जुलैच्याही अगोदर चेंज झालेला आहे मित्रांनो बंगालच्या उपसागरातली जी काही साथ आहे पूर्व विदर्भात चांगला झोडपणार आहे त्यानंतर नांदेड ही उद्या सतरा जुलैला चांगला झोडपून काढेल काही ठिकाणी मेघगर्जना देखील होणार आहे तालुके विचारू नका तेवढा वेळ नाही लातूर परिसरातही आज बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे अजूनही तो भरपूर ठिकाणे घेणार आहे त्यामुळे चिंता नसावी अंबाजोगाईच्या बरेचसे मेसेज पडले की आमच्या भागात झालाय बीडच्या धारूर पट्ट्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार काही ठिकाणी पिंडवणी पाऊस झालाय काळजी करू नका आजही रात्री तो पाऊस आहे आता विशेष म्हणजे कळम केज हा काही के भाग आहे तर केजच्या बहुतांश ठिकाणी मध्यम ते चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे पण अजूनही याच्यामध्ये पोषक परिस्थिती सांगायची म्हटलं मित्रांनो जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की सतरा आणि अठरा तारखेनंतर वारे हे चेंज होणार आहेत तर वारे हे चेंज झालेले आहेत वाऱ्यामुळे गरमीची लेवल देखील स्थिरावली ले आहे त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पावसाचं आगमन या तीन दिवसामध्ये तुम्हाला सांगतोय अन्यथा एकवीस तारखेपासून आपला फेसबुकवरील अंदाज कायमचा बंद करतोय कारण की नव्वद टक्के भाग व्याप्ती कितीशी तरी सत्तर सांगितले अजूनही तुम्हाला उघाडी वाटते आज पुन्हा वीस टक्के वाढवते म्हणजे नव्वद टक्के व्याप्तीचा मला अंदाज आणि भरोसा दिलाय आहे त्यामुळे एकवीस पर्यंत तुम्ही अंदाज बघा आणि बावीस जुलैला मी फुल स्टॉप ह्यामध्ये करणार आहे अजूनही सांगतोय सर्व दूर नाहीये पण नव्वद टक्के तो नक्की होईल दहा टक्के लोकांनी कमेंट करायची गरज नाही ऑलरेडी त्या कमेंट्स आपण घेतलेल्या आहेत ठीक आहे तर आज समजलं तुम्हाला चित्र आयदेवी नगर परिसर पूर्व भाग आज आहे छत्रपती संभाजीनगर आज आहे लातूर आहे बहुतांश ठिकाणी आहे एकदमच सगळी टक्केवारी होणार नाही माजलगाव पट्टा गेवराई पट्टा बऱ्याचशा ठिकाणी आज आहे सकाळपर्यंत तुम्हाला मोबाईलवरती व्हिडिओज किंवा फोटो येऊन जातील त्यानंतर मालेगाव माजलगावचा उत्तरेकडील भाग किंवा पूर्वेकडील भाग विजांच्या लकलाकाटामध्ये राहणार रा आहे माजलगाव तालुका पश्चिमेकडील भागांना बऱ्याच तो पडणार आहे पैठणच्या दक्षिण भागामध्ये विजांचा जो काही कडकडाट असेल ना तो खूप भयंकर पाहायला मिळणार आहे तिथे सुद्धा पाऊस आगमन आहे पाथर्डी परिसरात आणि पैठणच्या काही कॅन्बिनिशिट भागामध्ये आज सकाळपर्यंत मुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे मान्य आहे गाव घेईल पंधरा वीस पंचवीस पण त्या गावाची जी काही वितरण आहे ती चांदनभरी नंतर पिंडवणी अशा प्रकारे आहे ठीक आहे भगवान पाचपुळे सर तुम्हाला आज चांगला पाऊस पडणार आहे संध्याकाळची वेळ असेल किंवा उद्या दोन दिवसात तो पाऊस होऊन जाईल कारण की तारखा एक दोन दिवसात माझ्या मागे पुढे होतात पण दिलेला शब्द मात्र तीन दिवसाच्या आत किंवा चार दिवसाच्या आतमध्ये आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे तो पूर्ण करून दाखवलेला आहे आणि सगळ्यांना माहिती बावीस तारखेच्या आत एकाही पाऊस सांगितलेला नाहीये तुरळक ठिकाणी पडेल मोजक्या ठिकाणी पडेल आणि तुम्हाला त्यांच्यावरती विश्वासही बसलाय कारण की ह्या दोन दिवस तुमच्याकडे पडला नाही पण बावीस तारखेच्या आतमध्ये जो काही शब्द दिलाय तो पूर्ण केल्याशिवाय निसर्गाचा जो काही अंदाज आहे रेटून सांगतोय आणि खरं सांगतोय फक्त पाहण्याची क्षमता पाहिजे आणि एखादा दिवस मागे पुढे झाला ती समजून घेण्याची क्षमता पाहिजे मात्र उद्यापासून पूर्ण अंदाज बदलणार नाही आहेत हे देखील तुम्ही लक्षात घ्या चालेल तर पुणे आहे उद्याची कंडिशन बघा सतरा तारखेची आज तर तुम्हाला समजले मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी आहे पश्चिम महाराष्ट्र आहे आणि विदर्भ आहे म्हणजे मध्यरात्री अजूनही चेंज होणार आहे गर्मीची लेवल ही ऐंशी पार होताना दिसते आहे त्यामुळे मध्यरात्री किंवा सकाळच्या वेळा पडतील सपाटे सर आपल्या भागामध्ये आमच्या ठिकाणी पिंडवणी पिंडवणी पाऊस झालाय तर हातीच्या बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस आहे तर अजूनही वेळ गेलेली नाही सतरा तारखेला दक्षिण महाराष्ट्र म्हणजे सोलापूर बीड परिसर लातूर जिल्हा नांदेडपट्टा हा खूप बऱ्याच ठिकाणी आहे त्यामुळे धाराशिव पट्ट्या सुद्धा भाग कोरप करण्याच्या मार्गावरती आहे पण तुम्हाला मी अजूनही थांबपणे सांगतोय एखादा दिवस उघडला नाराज होऊ नका तारखेच्या तुम्हाला सहन करायचं आहे ज्यांचं लेख अडका असत थोडंफार पाणी द्या चिंता धरू नका एकोणीस तारखेपर्यंतच ही व्याप्ती पूर्ण होईल पण मला कधीही एक तारीख आणि दोन तारीख सांगायचं वाटतंय कारण की शेतकरी दम करत नाहीये एकदाच तारीख तरी ती थांब राहिलेलं पाहिजे एकोणीस तारखेलाच ही व्याप्ती पूर्ण होईल पण तुम्हाला एकवीस तारीख का देते कारण की बऱ्याच जणांनी बावीस तारखेला हा पूर्ण भाग सांगितला आहे की बावीस तारखेनंतर चांगला पाऊस पडेल आपल्याला एकवीस तारखेच्या चार्क अगोदरच ही कवरिंग पूर्ण दाखवायची आहे पंधरापासून सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रवाडा दक्षिण महाराष्ट्र विदर्भ हा बऱ्यापैकी कवर होणार आहे कांद्याच्याही राहिले झालेले भाग होईल ठीक आहे कानाची गाडी सर रायपूरला झालाही पाऊस तुमच्या आणि उद्या काय संध्याकाळी मध्यरात्री देखील दे कुणाशी पुढे तुटणार आहे नक्कीच नावना सर तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये विजांचा लकलाकाट पाहायला मिळते विजा काय विनाकारण चमकत नाही तिथे पाऊस सुद्धा ऍक्टिव्ह असेलच तर सगळ्यांना विनंती आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात कोणत्या भागांमधून आहात हे कमेंटमध्ये आवर्जून करत चला म्हणजे इन्स्टाग्रामवरती आपण छोट्या छोट्या रील ज्या आहेत त्या भागापुढे टाकण्याचा प्रयत्न करतोय ठीक आहे त्याच्यामध्ये पण चांगला पाऊस झाला असे कमेंट येतात मोठा ती परिसर पा, पातळी पालका आपल्या भागामध्ये आजच पाऊस येणार आहे मित्र पातळीच्या थोडा उत्तरेकडे मागील तुम्हाला पूर्वे साईडने विजय चमकताना दिसला असतील बघा पंचवीस ते तीस किलोमीटरच्या अंतरावरती लांब थोड्या तोच पाऊस सरक सरकत वरती येणार आहे पूर्वेकडनं पाऊस येण्याची सिस्टीम बनते आहे आणि बावीस तेवीस च्या पुढे काय होणार आहे पाऊस सर्व सारखा पडेल पण याच्यामध्ये गारवा तयार होणार आहे थंडी त्यामुळे रिमझिम झिम हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे पुन्हा भर भर वार जे आहे ते पुन्हा तेवीस तारखेपासून जोराने वाहणार आहे त्यामुळे शिकुडे बारीक सारख हलकाऊस ठेवणार हा पण माझे त्याची बुरबुर जी, जी आहे ती सगळीकडे सारखी पडेल पुन्हा तेच पणतील की आम्ही सर्व श्याम सांगित होता बावीस जुलैच्या पुढे आलाय वारीक त्यामुळे जे काही सांगतोय गर्मीच्या लेवलचा जो काही अंदाज असतो गर्मी कशापासून तयार होणार आहे वारी किती दिवसासाठी थांबणार आहे आणि ज्या गोष्टी मी रेटून सांगतो त्या गोष्टीकडे तुम्ही फोकस करत चला आणि अंदाज हा अंदाज आहे फोन करू नका मध्ये मध्ये तर तो मागे पुढे होत असतो पण काळजी करू नका ठीके अजून चार पाच कमेंट घेतो मी कमेंटला सुरुवात करा सगळ्यांनी जिंतूर जिंतूर तालुक्यामध्ये कदम सर काही ठिकाणी झालाय अजूनही त्याची भाग व्यक्ती चालू आहे दोन चार दिवस गर्मीची लेवल भयानक आहे त्यामुळे पाऊस हा होणं नक्की आहे विकास सर परभणीच्या बहुतांश भागात आजही होणार आहे पण या तुम्हाला एकोणीस तारीख देतोय मी आत आतमध्ये बराचसा भाग होईल आणि जास्तीत जास्त लांबला तर वीस किंवा एकवीस तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रातला मराठवाडा आहे होईल पण त्या दिवशी सत्तर सांगतोय आज नव्वद टक्के सांगतोय कारण मी दोन टक्के हा वाढून देईल भागवत गुळवे सर चा, चांगला कधी म्हणताय पण तालुका वगैरे ता मला फोन करू नका जे काही लयपात असतील हातळीमध्ये चांगला पोहोचला झाला नक्कीच कमेंट्स करत जा धन्यवाद आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करायचा आपापल्या प्रोफाईलमध्ये कारण की आता बस झालंय की डायरेक्टली सांगतही नाहीये कधी येणार आणि कधी खंड पडणार खंड तर बोलतच नाही मी सांगितलं होता मोसक्या ठिकाणी पडेल तो पडला पण खंड कधी आहे वाशिम जिल्हा सुद्धा पडणार मित्र आज झालाय तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी दक्षिण उत्तर भागामध्ये होईल तुमच्या भागाने सध्या तो भाग व्याप्तीच्या बाबतीत कमी आहे पण जवळपास बऱ्याच ठिकाणी पूर्व भाग घेणं या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत ते जय शिवराय 何では